बघा उजडायला सकाळ सकाळ हे बघा या इकडे दिवस उगवतोय आपला. आणि मोहर ही कसं दिसतोय झाडाचा बघा, आपल्या कडीपत्त्याचा सगळी फुलंच फुलं आहे ती कडीपत्त्याला. कसं आहे वातावरण सकाळ सकाळचं, एकदम भारी वातावरण आहे का नाही मित्रांनो? मस्त वाटतंय बघा. रोज सकाळचं असं लवकर उठतो बरं का आम्ही, पण जे त्याच्या मागे जे ती कामं असते ती, त्यामुळे जे ती कामात गुत्त या. शुभ घालेल तर सगळ्यांना शुभ सकाळ मित्रांनो. सकाळ सकाळचं टायमिंग आहे बघा. डाळ टाकली शिजायला, टाकली डाळ शिजाय म्हणून तर आदान ठेवले डाळीला. आता टाकायची डाळ शिजायला आपली. पहाटे उठून शिना सगळं करायचं. मी काय सकाळ सकाळ तुला ऐका येईना का?
काय आहे?
हा?
हे काय आहे? निक पाणी.
आदान ठेवलंय र डाळीला.
डाळीला आदान.
आदान ठेवलंय डाळीला. तर मित्रांनो आता टाकायची आहे डाळ शिजवू, परत बटाटे घालायची ती शिजायला. सकाळचं उठलो दोघी जण आम्ही, सगळी सगळीच उठलोय, म्हणजे सगळीच तसं उठलो या, पण आमच्या दोघीची तिघाची आंघोळ झाली आहे. झाल्यावर चहा पाणी झालं घरात. आता म्हणलं ही चूल पेटवून शिना डाळीला आदान ठेव, कारण की डाळ एकदा शिजली ना, एकदा बटाटे शिजली का नाही मग काय टेन्शन नाही बघा. बटाटे ही घेते शिजवून शिना, ती गोट्यातली पण आपल्याला चूल पेटवायची आहे, चूल ती पण पेटवून घेते.
आणि त्याच्यावर ठेवा आई करायला बटाटे शिजाय. ते धूर यायला लागलाय.
धूर यायला लागला काय तुला? लगेच धूर लागायला लागला काय?
हम्म.
ह्याच्यावर झाकाय काय तर आणलं.
ते गेली बा मम्मी आणा झाकाय. आता इथं असं ठेवलंय या, इथनं खालनं जायला लागलाय आणि परत ही चूल पेटवायची. आणि इथं आत गेली, आली पण लगेच. हाय.
हाय ह्यावगा ह्यावगा लावलंय
काय आहे त्या?
डाळ कुठं आहे बघ की, काय असायचं आहे?
कसली डाळ दाखव जरा.
हरभऱ्याची डाळ आहे, कसली असती डाळ? डाळ कसली असती?
आणि तिथं आणते हाय वाच्या पिऊन बसली आता दूध तापवत.
शुभ सकाळ मित्रांना.
आता सांग.
कामाला लागली ती आपली चालूच आहे ही एवढा एक एक काम करायला. चूल पेटवून शिना एकदा डाळ शिजवून घेतली का नाही म्हणजे आपलं पुरण पोळ्या स्वयंपाक करायला रिकामं झालं. जो ते कणिक मळ गा, कणिक मळ म्हणजे डाळ शिजली की लगे पुरण वरतून शिना जरा कणिक भिजल तोपर्यंत. हा एक गोळा मळ पोळ्यांपुरतं, परत चपात्याला बायका आल्यावर मळतेल्या. कसा मित्रांनो, जे आपल्याला लागणार आहे नैवेद्य हे तिथं दाखवायला ती सगळं आपल्याला करून घ्यावं लागणार आहे. परत ज्या काय आपण सांगितलेल्या आहे त्या पै पाहुणे असतेली शेजापाजारी, त्यांनी आल्यावर परत ती मळते ती कणिकही. आपण ही जी काय वरचं आहे ती घ्यायचं करून शिना. तिथलं विषय काटके आणि ती काय गोट्यातली चूल पेटवायला आणि थोडं जा. तर बघा हो काही चंद्र कसा दिसतो या, एकदम मस्त मित्रांनो. पहाटेचे किती वाजले ते? तर 5 वाजले ते. ह्या ही आहे का एकदम मस्त आहे. ही आपला बल आहे बरं का, नाही तर म्हणचाल ही चंद्र आहे का? ही चंद्र नाही, इथं चंद्र आहे. इथं चालू आहे आपलं झाड लोट सगळी ह्यांनी केली. हवा इकडं एकदम स्वच्छता कसं केलं. इकडं दादू पण आहे. दादू पोरं पण आज लवकर उठली ती या, एक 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 करू लागते ती लेकरं पण. दादूनही केलंय गोळा, म्हणजे ह्यांनीच केलंय, पण जे काय राहिलेलं होतं ते हो हे असं गोळा करून ढीग लावलाय. सगळं पाणी मारून घेतलंय रात्री. आता ही सगळं झाडायला म्हणजे सोपं जातंय ना, माती उडत नाही, फपुट उडत नाही. ही दारातलं तर हो ही सगळं मी असं सारवून घेतलंय काल. हिथून जर ही गोट्यातनं जी घेतलंय ते ह्या इकडं पूर्ण अंगानं हे असं सगळं सारवून घेतलंय. बाहेर आपल्याला स्वयंपाक हे करायला लागतंय मित्रांनो, म्हणून शिना <clears throat> लागलंय खात वाढायला. अंधारची लेकरं पण काम करू लागते ती. तर मित्रांनो हो ही पण चूल पेटवली, आतली गोट्यातली घेतली चूल पेटवून, कारण की आता इथं काही बघूला आणलंय. बटाटे शिजू घालायची ती ह्यात. हे आपलं पाणी भरून ठेवलं, सगळं लागणार. परत लाईट ही गेली तर लागतं की पाणी, आहे का नाही सांगा बरं. सकाळ सकाळचं वातावरण आहे मित्रांनो, अजून उजडलं नाही कुठं. जाताचं चालू आहे घरात कणिक मळायला. कणिक मळून घे म्हणलं तर मी ही शिजू घालती घालती म्हणलं, ती पण लागली कणिक ही मळाय. दोघी चहा पिलो मित्रांनो. <clears throat> तरी पेटती चुल, आपण येऊया घरात, ती काय करते काय नाही बघून शिरा. तर तिनं घेतलंय बघा ठीक. चाळण घेतली का? तर बघा इथं डाळ काढून ठेवली आहे. चहा ही झाला, चहा पिलू मस्तपैकी. तर तुम्ही म्हणसाल काही देताय डाळ एवढीच कशी, तर काय तर निवदा पुरतन पोळ्या कोण खात नाही ती, म्हणून ते आपलं भात भाजी बटाट्याची चपात्या करायच्या त्या. ही जी कोण आपलं म्हणजे जी वर्षभर आपलं मासिक जेवलं आहे त्यांना पुरणपोळी करावं लागते, त्यामुळे ही डाळ आपल्याला शिजू घालायची. आणि निवदा असते ती गाईला एक जी काय बामणा निवद कराय <clears throat> सांगितली ती ती करावं लागते ती मित्रांनो. तर सकाळ सकाळ चालू आहे बाई आता अशी कणिक मळायला लागली ही पीठ घ्यायला. होय <laughs> सकाळ सकाळचं नाही ती कधी उठत नाही ती, पण आता उठली ती या लागली ती जी ती जे त्याचं जे त्याचं काम करायला आहे का नाही.
हो.
<clears throat> आता काय कर माहिती आहे का, दूध हे उतरून ठेवू नाही तर तापून तापून पाक आटल. बास होईल एवढं दूध का ठेवायचं अजून थोडं, बास होईल चहाला. चहाच करायचा आहे. कुठे गेल तर?
कुठे ना?
हा बाहेर गेलता? बाहेर तरी कुठं बाहेर गेलता?
का करायला?
आ कोणाला?
का करायला? तुला.
मला काय करायचं आहे का रे? रागाला गेला? राग तर लगेच तू नाकावर जाय. कुठं चाललाय आता?
मला दिसून आहे तुझ्या नाकावरचा राग.
माझ्या नाकावरचा राग आहे का तुझ्या नाकावरचा राग? सकाळ सकाळ आलाय मज्जाला.
आलं का दान?
बघायचं आहे तीच आता बघूया की आलंय का नाही.
आलंय मरण झालं.
आलंय का? ह्याला मी आपलं तेल आणि हळद टाकली.
हळद?
हा, हळद टाकते.
कलरही पाहिजे हळदीचा.
लगेच येत नाही, शिजल्यानंतर नाही आणणार. तिकडे चुली इजली का बघ.
हाय हाय हाय.
आहे का?
हाय.
तर आता त्यात टाकायची ती रे बटाटे.
बटाटे?
हा, बटाटे टाकायचे इथे.
बरं, मी पण आलो तुझ्या पैसे, थांब जरा.
तुला पण नको म्हणते. घरात गेली ती डाळ आणायची इजलंच की.
आणि इथं काय आहे?
कुठं रे? सरप पण आणलंय.
पेटवायसाठी.
हा.
तर किती मस्त पेटली बा, दिव्यावानी दिसते.
देवी पेटतंय घ्या आता मित्रांनो. एकदा पेट धरला म्हणजे पेटतंय, काय नाही अडचण. जरा पेट असतो लाही होतो जरा अपदा होती या, दुसरं काय. आपली चूल पेटली.
पक्षी ओरडायचं चालू झालं बा मित्रांनो आता.
तर हे ठेवलं बघा आपलं ह्याला आता कशाला बटाटे.
बटाट्यात हाय पाणी, याला उकळी आल्या.
आता चला आणू बटाटे बाहेर.
चला तर बघू.
चला.
हे बघा घेऊन आता काय करते कोणाष्ट.
काय करते?
तू एक एक सोडा गेली पाणी तर चापू दे.
काय आता? टाकलंय घे मग.
अगं अशी सोडली या.
तर मित्रांनो टाकली ती बटाटे शिजायला. आपली बटाटे शिजते, डाळ शिजूस तर बटाटे शिजून निघते ती, काय टायमिंग लागत नाही. जाळ एकदा ना लावला आणि झाकलं ह्याच्यावर शिजून निघते ती बटाटे.
ढकल ढकल काटक्या.
होय होय, ढकलती की, ढकलायला काय आपल्याला टायमिंग आहे, धुराकट लागतं या.
बरं झालं की.
ही बाराच्या हात करावं लागतं व सगळं, दुसरं तिसरं नाही, पूजेच्या आधी का नाही करावं लागतं सगळं. मग परत भजनं तरी ही यायची ना, आपण घरात करत बसायचं, त्यामुळं आपल्याला त्रास झालेला जरा पडेल बरं.
म्हण
सकाळचं लवकर उठून केलेलं सगळं एक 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 करून ठेवायचं आहे.
बरं.
कढी करायची आहे मित्रांनो, ती थापी वड्या कसल्या असेल ती करायची त्या, ती भजे करायचं, जे जे काय लागतंय ते सगळं करायचं आहे. त्यामुळं
परत परत तुम्हालाच करायचं.
परत ती भजनकरांचा स्वयंपाक वेगळा करायचा. इथलं आपलं म्हणजे हे चालत नाही म्हणले ती, तर ते स्वयंपाक वहिनीच्यात करायचा. मग ती वहिनी आणि भाची थुरली त्यात दोघीजण तिथं त्या भजनकरांचा स्वयंपाक करायचा इथे, बाकीचा स्वयंपाक इथं आम्ही करायचा आहे बघा. धावपळ हाय, पळावं लागतंय, करावं लागतंय उठून लवकर. कोण आपण नाही केलं तर कोण करायचं सांगा बरं. आपणच जरा झटून जाणता आहे म्हणल्यावर करावं पण लागतं. तिचं तिला काय हो करायचं, तिला सांगितलं का नाही ती करते, तिचं काय नसतं. फक्त ही करती कर, तिला सांगावं लागतं. त्याला काय अनुभव आहे का काय आहे, आपणच काय म्हणते की नाही तसंच हे करावं लागतं, समजून सांगावं लागतं सगळ्यांना. कसं असतं मित्रांनो, ह्यात शांत राहील तेवढं चांगलं आहे. शांततेनं सांगल करल तेवढं चांगलं आहे.
बरोबर.
मरती जाणून ती. मळती.
मळती म्हणला का मूर्ती म्हणला?
मळती. मळतीया.
झाली कणिक म्हणून नाही बाया.
चालाय बाबा.
आ? दोन दोन हातानं मळाव चुराव कना कना.
चुराव इथं पाट नाही खाली.
पाट खा बाहेर.
अवसान सापडा नाही आणि बाबा इथं या.
बाहेर आहे पाट ग.
बाबा पुढं पुढं
अंगठ्यात धर की परातन चूर कना कना.
आव नाही ना मला पकड.
तेलाची धार ओतून मीठ टाकलं त्याच्यात.
टाकले मी बिनमिठाच करते.
नव पुरतं जरा ह्याला. जरा थोडी घट पण पातळ लय करू नको, घटच करून ठेव. फक्त चुरकातल्या होणी मऊ घट मळून ठेव. ए दात घासून करा जावा आंघोळ पटाक दिसणं झालंय आता.
परत होईल ना मग?
परत होतंय की त्याला तेलाची धार लाव की वरची किटली होती तू वरची किट
थोडं पाण्यात चुरा म्हणलं.
चूर वैशी लय घट आहे का कशी आहे?
घट आहे हो.
मग चूर जरा आणि लय पण पातळ मळायची नाही, घट मळून ठेवायची आणि परत जरा आपटून.
जरा नाही तेलानं होईल की बरोबर.
एवढी कणिक नाही शक्यतो लागणार पोळ्याला, त्यातली नेहमी काढून ठेवाईल परत.
असं काय पोळ्या करून.
तर मित्रांनो असं सगळं चालू आहे बघा, तुम्हाला जी हाय रेल ती सगळं दाखवलंय. इकडं बटाट्याला पण लागलाय जाळ ढणक्या बाज. आता आता काय नाही, लवकर शिजती ती पोळ्या व्हायच्या आत, डाळ शिजायच्या आत आपली बटाटी शिजून निघती ती सगळं काय. डाळ पण आपली शिजली आहे. होय वा झालं का नाही? आ
तास दीड तास जातोय अजून.
ह्यानी मित्रांनो अंधारात आहे तर तुम्हाला कुठं दिसणार नाही. तर शेरड पण काढले ती बाहेर इथं. हो का शिरडीचे डोळं कसलं दिसायला लागले तर. हो का लागले ते सकाळ सकाळ. ऐ अंधारात दिसतंय तर का तुम्हाला?
दिसतंय.
डोळं का तसं करताय?
आता डोळ्यावर दाबल्यावर काय अंधार यायला लागले डोळ्याला.
बरोबर बरोबर बघू बर.
शेंगा यायचं तुझं तर शेंगाच गाव होणार.
शेंगा. तर मित्रांनो हो का शहाणी ही आहे, यातनं सगळी दगड गोळा करून आधारात चापचून चापचून लागले ते काढायला. तर जाऊ द्या मित्रांनो, आता लागलंय बघा उजडायला सकाळ सकाळ. हो का या इकडे दिवस उगवतोय आपला. आणि मोहर ही कसं दिसतोय झाडाचा बघा, आपल्या कडीपत्त्याचा. सगळी फुलंच फुलं आहे ती कडीपत्त्याला. कसं आहे वातावरण सकाळ सकाळचं, एकदम भारी वातावरण आहे का नाही मित्रांनो? मस्त वाटतंय बघा. रोज सकाळचं असं लवकर उठतो बरं का आम्ही, पण जे त्याच्या मागं जे ती कामं असते ती, त्यामुळे जे ती कामात गुत्त या. ए त्याला काय तर भांडायला ठेव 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 त्याला. ती लवकर कोंडल्या सोडल्यापासून ती लागली ती ऐरा गैरा फिरायला इकडं, त्यांना काहीच कळणार आधारात.